मंगरूळ तालुका तुळजापूर येथील इंदिरा प्रशालेचा आनंद मेळावा संपन्न. दिनांक अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी इंदिरा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात भारत स्काउट गाईड यांच्या प्रेरणेतून आनंद मेळावा खरी कमाई अगदी उत्साहात संपन्न झाला. या आनंद मेळाव्याचे उद्घाटन मंगरूळ गावचे सरपंच महेश डोंगरे, नांदुरी केंद्र प्रमुख वाले सर आणि प्रशालेचे मुख्याध्यापक डॉक्टर सुदर्शन शिंदे सर यांच्या हस्ते झाले. या आनंद मेळाव्याचा आनंद पालक आणि ग्रामस्थांनी विद्यार्थ्यांच्या वस्तूची खरेदी विक्री करून सहकार्य केले. यामधून विद्यार्थ्यांना देवाणघेवाण, बेरीज वजाबाकी बरोबरच व्यवहार करण्यास मदत झाली. यामधून जवळजवळ वीस हजार रुपयांची उलाढाल झाली. या मेळाव्यासाठी स्काउट गाईडचे डोंगरे सर, बचाटे मॅडम यांनी नियोजन केले व यासाठी प्रशालेचे सहशिक्षक Jabbar Shaikh sir, Prabhakar Chavan sir, Bandu Dombale sir, Anil Bansode sir, Makarand Dongre, Dnyandev Lohar, Balaji Gurav sir, Kusum Karpe madam, Mashalkar madam, Hina Shaikh madam, त्याचबरोबर विजया जाधव, शिवाजी पारधे, दाजीबा मिसाळ यांचे सहकार्य लाभले. संपादक Hussain Mulani, Times forty five news, Mangrul, Tuljapur. जर आपण या चॅनलला नवीन असाल तर Times forty five news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.
नमस्कार, माझे नाव कीर्ती कमलाकर कोरेकर. आम- आमच्या इंदिरा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मंगरूळ येथे भारत स्काउट गाईड मार्फत हा आनंद मेळावा राबवण्यात आला आहे. आणि आम्हाला विद्यार्थ्यांना आमच्या प- स्वतःच्या पायावर कसे उभे राहावे याच्यासाठी खरी कमाई म्हणजेच आर्थिक व्यवहाराचे ज्ञ- अधिक ज्ञान व्हावे, भविष्यात आम्हाला खूप उद्योगधंदे करायचे, त्यासाठी आत्तापासूनच आमचा पाया भक्कम होण्यासाठी ही खरी कमाई राबवण्यात आली आहे. तसेच आमच्या शाळेतील शिक्षकांनी तसेच कर्मचाऱ्यांनी या खरी कमाई म्हणजेच आनंद मेळावा मेळावा scout guide Bharat scout guide तर्फे घेण्यात येणार आहे. या सर्वांनी आम्हाला खूप सहकार्य केले.